निलंगा आगारात नवीन लालपरीचे माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते लोकार्पण. आणखी नवीन गाड्यांची आवश्यकता. जनतेच्या सेवेसाठी राज्य सरकारकडे केलेल्या मागणीनुसार राज्य मार्ग परिवहन महामंडळाकडून निलंगा आगारास पहिल्या टप्प्यात तीन नव्या एसटी बसेस देण्यात आल्या आहेत. या तीनही गाड्यांचं लोकार्पण रविवारी दिनांक 11 रोजी माजी मंत्री आमदार संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते निलंगा आगारात पार पडला. निलंगा आगारातील सर्व प्रवाशांना दर्जेदार सुविधा देण्यासाठी यापूर्वीच आगाराला नवीन बसगाड्या देण्यात याव्यात अशी मागणी करण्यात आली होती. शिवाय राज्य शासनाच्या निधीतून निलंगा येथे नव्या बसस्थानकाची उभारणी करण्यात आली. नवे बसस्थानक व प्रवाशांची वाढती संख्या पाहून आगाराला नव्या बस मिळाव्यात यासाठी मागणी अनेक महिन्यांपासून सुरू होती. परिवहन मंत्री यांच्याकडे पत्राद्वारे लेखी मागणी देखील केली होती. त्यानुसार आज पहिल्या टप्प्यातील तीन बसेस आगारात उपलब्ध झाल्या असून लवकर आणखी गाड्या आगारात दाखल होणार आहेत. या गाड्यांचं लोकार्पण संभाजी पाटील निलंगेकर यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी माजी नगराध्यक्ष बाळासाहेब शिंगाडे, जिल्हा उपाध्यक्ष शेषराव ममाळे, शहराध्यक्ष रवी फुलारी, वीरभद्र स्वामी, किशोर लंगोटे, लातूर जिल्हा लातूर येथील विभागीय सहअभियंता दिलीप जाधव, आगाराचे आगार व्यवस्थापक अनिल बिडवे, मच्छिंद्र कोळी, श्रुतीताई जगदाळे, प्रमोद जीवणे, राजेंद्र बिरादार, बाळासाहेब जाधव, शरद शिंदे, गिरीश नाईक, शाहू कांबळे, माधव पवार, रवी पांचाळ, बसवराज मठपती, व्यंकट सांडूर, वैभव धैर्य, छायाताई परीट आदींसह कर्मचारी बांधव मोठ्या संख्येने उपस्थित होते. निलंगा आगारात प्रवासी संख्या मोठ्या प्रमाणावर असून आणखीनही नवीन गाड्यांची अत्यंत गरज असून सध्या केवळ तीन गाड्यांवर समाधान मानावे लागत आहे. दुसऱ्या टप्प्यातील गाड्याही लवकर यावे अशी प्रवासी वर्गाची मागणी आहे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.